अहो काय वहिनी, काय करताय?
का भाऊजी काम करते.
काम होय?
हम्म.
अरे अरे, तुमच्याकडे बघितलं ना मला लय वाईट वाटतं बुवा.
का भाऊजी?
नाही, एखाद्याच्या नशिबात कष्ट लिहिलं असलं ना आयुष्यभर त्याला कष्टच करावं लागतंय.
कुठं काय झालंय? घरातलं तर काम करते, आपल्या आपल्या शेतातलं.
नाही, हे चांगलं आहे बरं का, हे तुमचं उत्तम बायकोचं लक्षण आहे.
हम्म.
घरातली कामं केलीच पाहिजे, पण एकट्या बायकोनी कवर करायची.
हम्म.
हा, संसाराचा गाडा दोन चाकावर चलतो का नाही?
हा हा
इथं आम्हाला एकच चाक दिसतंय, दुसरं कुठे?
असतील घरचं काहीतरी काम करत असतील.
घरचं काम, घरचं काम बायांनी करायचं आणि रानातलं गाड्यांनी करायचं, हे उलटा काय खेळ चालू आहे तुमचा?
हम्म.
हा, पटतंय का तुम्हाला हे?
नाही नाही.
पटतंय का? अहो आता तुम्ही मला सांगा, एकट्या बाई माणसाने एवढी दगडी गोळा करायची झेपणार आहे का तुम्हाला?
हा ना भाऊजी, बघा की मी एकटीच करायले कवर झालं.
आणि मग हेच तर तुम्हाला समजून सांगतोय मी. आणि तुमचा नवरा कुठे गेलाय माहित नाही.
हा माहित नाही.
तुम्ही करता इथं काम आणि तुमचा नवरा माहित नाही. अहो काय तुम्हाला पटलं पाहिजे, त्याला थोडंफार समजून सांगतो मी, पण ते लक्ष देतंय का?
नाही देत.
तुम्ही पण लक्ष घाला जरा, त्याला बोलत जा, काम करू लाग म्हणा इथं.
बोलते मी.
काय बोलताय? माझ्यासारख्यानी ना त्याला चांगला शापाल्ला असता एकदा.
काय भाऊजी बोलताय तुम्ही?
काय भाऊजी म्हणजे? अहो, उगा आई बापानी गरीब बायको करून दिली तुमच्यासारखी म्हणून जमतंय, पण एखादी असतीच काडाक तर काय केलं असतं?
काय केलं त्यांनी? हम्म.
बरं तुम्ही विचार केलाय का थोडाफार, तुमच्यासोबत का लग्न केलंय?
कशाचा? का केलं हो?
तुमचं गाव इथून शंभर किलोमीटर लांब, या गावात कोण पोरगी देत होतं का त्याला?
हा हा का?
निवळ भंगार, एक नंबर टुकार पोरग, खायचं प्यायचं आणि बोंबलत हिंडायचं, काम केलं नाही कधी आयुष्यात. लग्नाआधी आई बापांनी पोसला, लग्नानंतर बायको पोसती.
मला काय दिसलं नाही बरं का, पण थोडं थोडं वाटतं टुकारपणा करत्यात, पण दाखवून.
हा आता तुमच्या समोर काय दाखवणार आहे ती? आम्हाला गुण विचारून घ्या त्यांचं. हाय का आता दोन दिवस करताय का काम इथं?
हा नाही.
मला घ्या ना विचारून कुठे गेलंय, कुठे गेलंय.
कुठं गेले? हा
आता कसं आहे माहिती आहे का, आमच्या सारख्याच्या तोंडून नाही निघत.
का हो भाऊजी कुठे गेलेत त्यांनी असं?
कुठे गेलेत म्हणजे तुम्हाला नमुनाच दाखवतो ना.
हा चालतंय की.
तुम्ही एवढ्या चांगल्या सोजवळ बायको हिथं कष्ट करताय आणि तो बोंबलं थिंडतोय कुठं, काय सांगावं तुम्हाला.
हा हम्म. पण कुठं?
आमच्या तोंडानेच बोललं जात नाही बघा.
का?
तुम्हाला ऐकायचंय?
हा ऐकायचंय.
ऐकायचंय का?
हा ऐकायचंय.
काय तुमच्यासारखी एवढी चांगली बायको तोंडाकडे बघितलं की रडा येतं मला.
हम्म.
याचं काय चाललंय बघा, कुठे काय करतोय काय नाही. पटलं पाहिजे थोडंफार माणसाला, एवढा अन्याय नाही करावा एखाद्या.
हॅलो,
हॅलो,
बोल की रे सचिन, काय काम आहे?
अरे काय नाही, कुठे आहे दाद्या?
अरे आलो जरा बाहेर, काम होतं माझं म्हणून.
आता बाहेर म्हणजे कुठं?
आता तुला माहित नाही काय काम असतंय माझं?
काय काम असतंय का? तू एवढा काय लाजतो, लहानपणीचा जोडीदार तुझा मी.
मी तुला सांगितलं ना सगळं, मामाच्या पोरीला भेटायला आलो म्हणून.
बाहेर आलोय.
मामाच्या पोरीला भेटायला होय?
हा, तिला घेऊन बाहेर आलोय मी.
<laughs> अरे काय बाहेर म्हणजे हॉटेल बिटेल लागा?
हा.
मग काय आज मजबूत खर्च दिसतोय.
खर्च होऊ दे की मामाच्या पोरीसाठी काही पण.
मामाच्या पुरुष. अरे दाद्या, पण आपल्या बायकोकडे लक्ष द्यावं घरी थोडंफार.
काय बायको आहे तेव्हा ती. मी सांगत होतो घरच्यांना नका लग्न करून देऊ, काय जशी बायको दिली हे तिला आहे का डोकं तरी आहे का? हा,
अरे असं नाही, किती झालं तरी बायको आहे आपली ती.
ती बायको बिको काय नाही, मी तिला बायको कधी मानलीच नाही. मग मी मामाच्या पुरी आवडते, मी दर आठवड्यात तिला भेटायला जातो घरी. तिला सांग, तिला साकळून देत नाही काय मी कुठं चाललो आणि काय केलंय.
हा हा आता काय मग मग हॉटेल बिटेल मध्ये जेवण केल्यावर बाकी काय प्लॅनिंग?
आता आता काय आता जाणार दोन दिवस मी त्याच्याबरोबर. आता काय हिला सांगितलं मी दुखत आहे कुठं काहीतरी जाणार म्हणून सांगितलं मित्रांबरोबर.
म्हणजे पाऊस पाणी पडलाय म्हणजे लोणावळा खंडाळाच दिसतोय तुमचा प्लॅनिंग.
हा, तू पण लय काय कळू नको देऊ. तुला तर मी पहिल्यापासून सांगितलेलं आहे भाऊ, तू आपलं लांब राहा.
नाही नाही, मी अजिबात कोणाला सांगत नाही.
हा, आणि ती येडी बायको आहे, तिला ती खरंच कमी आहे डोक्यात. ती घरच्यांना कमी सांगत होतो नको नको म्हणून, यांनी ऐकलं नाही माझं.
नाही चालायचं आता काय करतो, पदरी पडलं द्वाड हसून करावं ग्वाड.
हा, तसंच काहीतरी आहे. जाऊ दे मरू दे. तू आता काय फोन बिन काय करू नको दोन दिवस मला.
हा हा चालतंय चालतंय, एन्जॉय.
हा हा, लय काय विचारत सांग म्हणा ते कुठं गेला मित्रांबरोबर म्हणून.
पैसा पाणी आहे ना सटकून तुझ्याकडं?
हा, लय लय घेतलं हे तर तिच्याकडे पैसे होते, तिच्या पाकिटातले आणलेत काढून मी सकाळी.
हा मग वहिनीच्या पाकिटातले नेले का?
हा हा हा.
हा हा काय असते ना दहा पंधरा हजार, सगळंच नको उडू.
बर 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 बर. आता तू आहे ना, मी काय काळजी करीत नाही.
हा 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 चालतंय चालतंय.
ठेवू आता.
हा हा ठेव. सॉरी बरं का डिस्टर्ब केलं.
हा हा.
बघा बघा हे पटलं का?
यांचा मुर्दा बसवला यांचा. मला म्हणले आलो कुठं, आता यांचं करायचं काय?
असं नाही, याचा मुडदा बसवला असं नाही, याचा मुडदा बसवला ह्याच्या अशा शिव्या घालायच्या. हितच चुकतंय तुमचं. आवाज दाबून नका ठेवू. अहो माझ्यासारखा तर हितनच बोंबलत पळत सुटला असता. घरापुढं जावं तुम्ही, आता मी सांगतोय ते करा.
हम्म.
डायरेक्ट राखेलचा डबा घ्या घ्यावतून आणि ह्याच्या नावाने टाका वडून काढी.
हा तसंच करती.
हा अख्खा गाव बोंबलून गोळा करा दारात. हे काय फसवणूक आहे का नाही तुमची?
हा कुठे आहे ते?
कुठे आहे त्यो?
गेले ना हॉटेलला?
मामाच्या पोरी बरोबर लोणावळा खंडाळा.
हा
तुम्हाला बंबुऱ्याला तरी नेलंय का इकडं कधी?
नाही ना भाऊजी, जेव्हा बघल तेव्हा शेतातच गाठत्यात. ह्यांचा मुर्दा बसवला यांचा, ह्यांच्या आई बापाने पण मला फसावलं, ह्यांनी पण फसावलं.
हा अरे खानदानच फसवी, सासरा बी निवळ हलकट आहे तुझा, धरून हाणायचो वागाई.
आता हे करायचं काय?
करायचं काय म्हणजे सांगितलं तुम्हाला, डायरेक्ट घरी जायचं आणि बॉम्बलायचं दरवाजात मोठ्यानी.
आपण ते इथं नाहीतच ना.
अरे ते ना सासू सासरा तर आहे ना, त्यो येईपर्यंत येगळं तर निघू शकता ना तुम्ही.
हा आहे की. हा
डायरेक्ट येगळं घर मागायचं.
हा
सासू सासरा कुठं गोठ्यात.
कोठ्यात.
हा तुम्ही मालकी नाही घराची, आणि हे काय असं पैसे उडवायचे चालले बाहेर, पटतंय का?
हा हा बरोबर ह्यांचा. हा
या बघा काय असली साडीचा अवतार तुम्हाला आहे का नवी साडी कधी?
नाही ना भाऊजी, मला कधीच घेत नाही तो.
पंधरा हजार घेऊन गेलाय त्या बाईला खर्च करायला त्यो.
हेच ना आता ह्यांना येऊ द्या घरी, ह्यांचा मुर्ता बसवला ह्यांचा.
हा तुम्हाला रोज चुलीवरच्या भाकरी आणि तिला तिकडं हाटीलाच जेवण, लोणावळा खंडाळा पाऊस, आगा गा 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 गा. आपण तर सांगू नाही शकत अजून काय काय होईल. तुम्ही आता एक काम करा, पहिलं जावा आणि बोंब ठोका, जावा.
बोला. हम्म गावातच बोबाटा करते ह्यांचा मुर्ता.
नाही नाही असं नाही असं नाही असं नाही.
मग
शिव्या शिकवल्या का नाही तुमच्या घरच्यांनी?
नाही ना शिकवल्या भाऊजी.
अरे त्याच्या आईच्या कोंबड्या इस काढल्या त्याच्या, असं ओरडत जायचं इथनं डायरेक्ट मोठ्यानी.
हा त्याच्या आईच्या कोंबड्या हिसकवल्या त्याच्या च्या गावात ह्याच्या
हा हा ह्या इथं टवळ हाणलं त्याच्या,
ह्याच्या टवळा हाणला ह्याचा,
हा त्याच्या गोधड्या धुतल्या वाळत घातल्या.
त्याच्या गोदड्या धुतल्या आणि वाळत घातल्या.
हा मामाची पोरगी फिरवतो काय? घे आता. आपल्याला आवडत नाही बरं का काड्या लावणं, पण चालायचं.
शिवाय जमत नाही.
मामाची पोरगी फिरवतो काय? हं. आपल्याला आवडत नाही बरं का दुसऱ्याच्या भानगडीत लक्ष घालणं, पण चालायचं.
उघड की. काय माहिती तोंडाकडे बघते, काय माहिती.
मी उघडणार नाही.
उघडणार नाही का बरं?
हा तुम्हाला आतमध्ये नाही घेणार.
उघड गपचिप.
नाही उघडणार,
काय झालं तू नाही उघडायला?
उघडायचं नाही मला, बसा बाहेरच.
आणि बाहेर कुठं राह? माझं घर आहे, मी इथंच राहणार ना.
माझं घर म्हणजे आता कुठं गेलता तिकडं जावा की.
कुठं गेलतो? माझं काम होतं श्रीगोंद्याला गेलतो मी.
श्रीगोंद्याला गेलतो का तुम्ही?
मग कुठं होतो?
त्या सटवी सोबत गेलतो की.
कोण सटवी रे?
सटवी म्हणजे माहित नाही का कुणासोबत गेलतो? तुम्हाला वाटतं तुम्ही डोळे झाकून दूध पिता म्हणजे कुणाला कळतच नाही.
ए काही पण बोलू नको बरं का, माझं काम होतं म्हणून गेलतो तलाठी ऑफिसला.
त्याला त्या ऑफिसला गेलतो का तुम्ही? हा खोटं बोलता का मला? आणि ती भवानी नाही दिसायला लागली, तिला घेऊन नाही आलो वय का सोडून आलो तिकडं?
तू घर उघडते का नाही तेवढं सांग.
मी उघडणार नाही, नाही तर मी हा कोणची साठी तुम्हाला माहित नाही कुठं ताण करून येत आहे.
आणि कोणते कोणती सटवी रे? ए काही पण बोलू नको.
काय पण बोलू नको म्हणजे तुम्हाला काय वाटतं तुम्ही काय सांगितलं नाही म्हणजे मला कळत नाही? नका डोक्याचा भाजीपाला करू. तरी म्हणते माणूस सारखं सारखं कुठं जातो, आता कळायला लागले कुठं तोंड काल काळ करतो आणि कुठं शेण खातो.
ए जास्त बोलू नको, घर उघडतो आधी.
गरबीर उघडणार ना उलट मी कोळा कुलूप लावत असती.
मग काय करू मी आता?
काय करू म्हणजे कुठं गेलतात माहित नाही तुम्हाला?
कुठं गेलतो रे?
कुठं गेलतो म्हणजे आता कळायला लागले की कुठं गेलतो. हा सारखं आठ आठ दिवसाला बाहेर माणूस फिरत आहे. इतक्या दिवस मी शांतपणे केलं तरी पण आता कळायला लागलं ना तुमचं रंगरूप.
काम असतंय माझं बाहेर.
काम असतंय का मामाच्या पोरीसोबत काम असतंय का तुमचं?
मग
हा दर आठवड्याला कुठं आज लोणावळा, अजून कुठं कुठं गेलतो? हा हॉटेलला.
काय चाललंय काय तुमचं? तुम्हाला वाटतं की लय लांबची करून आणली म्हणजे हिला काही कळणारच नाही. मग बसा की घाल खालीच.
अय त्या मामाच्या पुरीत नाव नको काढतो आता.
नाव काढू नको म्हणजे आठवड्याला तिच्याकडे जायला येत नाही ना, मग आता तिच्याकडे जायचं तिकडच खपायचं, माझ्या घरी यायचं नाही. तुमच्या आईला पण सांगते आणि बापाला पण सांगते, कसं तुम्हाला घरात घेते तर बघते. त्या मामाच्या पुरीसोबत तुमचं लगीन लावाय देती.
आणि तू केलेलं काय करायचं मग आता?
हा तुम्हाला काय असं वाटलं तिला आयता बेळावर नागोबा म्हणून घरात नांदवल? तिकडं दोघ जण राखण करत बसा की दुसऱ्यांच्या शेताची, इथं मी राणी बनून राहील.
तू गप घर उघड बर का आता.
घर बीर उघडणार नाही. त्या बाजिंदीला घेऊन या जा, मला पण बघायची कुठली मामाची पोरगी आहे तुमची, ती सट्टीवीचं मला तोंड दाखवा पहिलं.
आज जाऊ दे ना, दे ना सोडून आता ते विषय.
दे म्हणजे तुम्ही लपड तुम्ही लपडे करायला मोकळे आणि मी घरातले काम करायची का?
ए बाई चुकलं ना मा, जाऊ दे. तिला भेटायला नव्हता पण तिने फोन केला म्हणून गेलतो भेटायला.
कशाला हो तुम्हाला फोन करते ती?
आज जाऊ दे ना बा, आता सांगतो तिला फोन नको करत जाऊ म्हणून, बाबा बायकोला माहीत झालंय.
माहित झालंय म्हणजे म्हणजे होतंय ते मान्य करता का तुम्ही?
बघ
तुमचं लपड होतं ते मान्य करता ना डायरेक्ट?
अरे काय गोंधळ तुमचा तिकडं खाली पार आवाज येतोय ना.
अरे घरात घे ना मला ती.
अ, ब- क- काय झालं वहिनी, काय बाहेर ठेवलाय त्याला?
का भाऊजी तुम्हाला माहित नाही का का घेतला नाही मी? हा तुम्हाला तर सगळं माहित आहे.
आता कसं आहे वहिनी, चुकलं माकलं काही झालं तरी आपला नवरा आहे, सांभाळून घ्यायचं.
सांभाळून घ्यायचं म्हणजे ही बाहेर तोंड काळं करायला मोकळं आणि मी घरात घ्यायचं का त्याला?
बाई नाही करीत ना आता मोक ही बांब घे ना आतमध्ये मला तू.
मी घेणार नाही.
अगं काय घेणार नाही, लोक कुत्र्याचं पिल्लू सुद्धा घरात घेतात, ह्यो तर तुझा नवरा आहे, घे आतमध्ये.
भाऊजी तुम्ही दोन तोंडे हाव का हो?
नाही नाही म्हणजे तसं नाही ग, पण आता सांगतोय समजून तुला, किती हलकट असला नालायक असला.
नाही नालायक बिलायक नाही, मला तर जाऊ दे, माझ्या नवऱ्याचं तर साईडलाच राहू द्या, पण तुम्ही दोन तोंडे मांडोळ्यासारखा का रंग बदलताय?
आता
हा मग अशी तर मला वेगळं सांगत आहे, आता वेगळं सांगत आहे.
ए
अ, ब- ग- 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 काय वेगळं सांगितलं तुम्हाला मगाशी? हा
जरा मोठ्याचं ऐक ना जरा काहीतरी ऐक.
हा घरात घ्या तुम्ही, असं नका करू, चव जाईन अख्ख्या गावात, लोक काय म्हणत्यान.
हा म्हणजे मीच नेहमी हे करायचं का नाही, घरात घ्या म्हणा घरात.
हा घ्या आतमध्ये.
ह्यांनी कुठं पण तोंड काळं करायचं आणि मी घरात घ्यायचं.
अहो किती हलकट असला तरी आपला नवरा आहे त्यो,
नवरा म्हणजे तोंड काळं करायला मोकळा ठेवायचा.
असा नका नालायक असला तर काय करता त्याला आता?
मग न्या की तुमच्या घरी.
आमच्या घरी नेऊन काय बोकांडी बसू का त्याला मी?
हा मला नाही पाहिजे तसला नवरा.
ओ वहिनी, अरे जा ना, तुला बायको हात पाय धर जरा.
काय बोलत राव ती,
काय बोलती म्हणजे तू बाहेर कुठं नाही करतो, तिला कुणी सांगितलं?
तिला कसं काय माहीत झालं एवढं?
आता मला काय माहिती, बायकांना लागते खबर. फोन बिन घरी ठेवला होता का तू?
नाही फोन तर माझ्याकडे होता.
काय लव्ह लेटर वगैरे खिशात होतं का?
नाही
कुठलं हॉटेल बिटेलचं तिकीट खिशात होतं का?
आयला मला तर नाही मिळ बाबा, हिला कसा लागला काय माहिती बाबा.
कुठल्या तरी नालायक माणसाने टीप लावली. हम्म
त्याच्यात मला फक्त सापडू दे. हा उलटा टांगूनच हाणतो त्याला मी,
सापडलं चांगलं टेचून काढ. पण हे घरातलं बघ आधी काय झालंय बायकोच.
मिरचीची धुरीच त्याला.
मिरचीची धुरी नाही, अशी मिरची कोंब.
हा तू फक्त मला मदत करते सापडू लागाय कोण येते हे हेच आता बघतोय, पाय धरतो जरा बाबा माफ कर म्हणून.
हा मी नाही नाही तू बघ बघ बघ. मी काय म्हणतोय, बघणार कोण नाही, डायरेक्ट जाऊन पाय धर बायकोच आपलं. हा हा जा जा तू जा.
जाऊ का? कोणाला सांगू नको.
हा.